21.5, 22.5, 22, 22, हा 2000, 2025, 2050, 75, 21, 21, 21 करा. हा बोला, 5.75, 350, 400, 450, 500, 600, 650, 700, 400, 4 करा रुपये. हा 3 करा. हा 14, 14.25, हा 14 75, 15, 15, 15, 15, 15, हा 15.25, हा 15 50, हा बोला 1500, 1.75, 2000, 2000, हा 2025, 21,
मीडियम रुपये 22, 22,
22, 22, 22.5, 23, 23, हा 23 बाय.
23, 26 रुपये. 2 रुपये का फर्क है सेल्स उधर किधर?
हा 23.25, 2350, 24.25, 24, हा 24, 24, 24.
पक्का नको मेरे को. सच्ची में सेट.
25, 12, 12 50, हा 13, 13.25, हा 14, 14.25, 15, 15 करा. 800 रुपये. हा 1000 1100, हा 11.25, 1200, हा 12.25, 12 50, 12.75, 1300, हा 13.25, 13.50, 11.75, 11.75, 11.75, 1400, 1400, हा 1650, 1650, 1650 करा.
34 गुणी. 11.75, 11.75,
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा निलावमध्ये बुधवारच्या कांदा निलाव सुरू आहे आणि सकाळपासून झालेल्या या कांदा निलावमध्ये सरासरी भाव 2000 ते 2200 रुपयेपर्यंत आणि जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत आज गावरान कांद्याला भाव मिळालेला आहे. आणि आज अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातले शेतकरी आलेत आणि त्यांचा कांदा 15 ते 16 रुपयाला जात होता. आज मात्र या कांद्याला 18.5 रुपये भाव मिळालेले आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं, काय सांगाल?
मी सदाशिव रंगनाथ बर्डे, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी आज 30 गोण्या आणल्या होत्या. यापूर्वी ह्याच कांद्याला भाव 14-15 रुपये भेटायचा आणि आजच्याला 18 भेटला काहीला आणि 19 भेटला. माझ्या वैयक्तिक कांद्याला काहीला 1000 रुपये भेटला 3 नंबर.
कुठून आले तुम्ही?
मी शेवगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
आपण बघितले का, अहिल्यानगर जिल्ह्यातून शेतकरी आता आष्टी तालुक्यातल्या कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आज चांगला भाव मिळालेला आहे. 2000 ते 2200 आणि 7 ते 8 वक्कलला 2500 रुपयाचा भाव मिळाला आहे. आणि नाशिक कांद्याला मात्र तब्बल बीड सांगवीच्या शेतकरी करडुळे नावाचे शेतकरी त्यांना 3100 रुपयाचा भाव मिळाल्याचं दिसून आलं. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.